अनिकेत जे रागात बोलून गेला होता त्याने आपली अवनी खूपच घाबरली होती. तिचे डोळे काठोकाठ भरून येतात आणि तिचे अश्रू गालावर ओघळू लागतात. शालिनीताईचे लक्ष होतेच अवनीकडे. त्या तिच्या गालावरून हात फिरवत तिचे अश्रू पुसत, अवनी रडू नकोस बाळा, त्याचा स्वभाव तसाच आहे. रागात असला की त्याच्या नाकावर लिंबू थांबत नाही बघ. पण तू असं घाबरायचं नाही त्याला. मी आहे ना, अजिबात काळजी करायची नाही. ती शालिनीताईचा हात हातात घेत, आतू ते ते मला स्वयंपाक नाही करता येत गं. आणि ती रडायला लागते. कारण अनिकेत अवनीकडे पाहत हेच बोलून गेला होता की स्वयंपाक करायला तुला जोडीदार मिळाली म्हणून. पण मला तर त्यातले काहीही माहिती नाही बघ. अवनी रडत रडत आतूला सांगत असते. अगं बाळा, तू त्याची अजिबात काळजी करू नकोस आणि त्याला घाबरायचे नाही. आतू पण तिला समजावत असतात. आणि ती असताना तू त्याचे अजिबात टेन्शन घ्यायचे नाही आणि स्वयंपाकाची काहीही काळजी तू करू नकोस. मी आहे ना, मी हळूहळू शिकवेल तुला. बरं आता आधी तू फ्रेश हो. बघ सकाळी घातलेली साडीसुद्धा तू बदलवली नाहीये, तर सगळ्यात आधी साडी आणि ते दागिने काढून ठेव. फक्त मंगळसूत्र तेवढं राहू दे. तशी अवनी हो म्हणून मान हलवते. आणि हो, तुझी बॅग अनिकेतच्या रूममध्ये आहे बघ, तिथेच जाऊन साडी बदल. अवनी उठून उभी राहिली आणि अनिकेतच्या रूममध्ये आली. आधी तिने सगळे दागिने काढले आणि नंतर साडी बदलायला घेतली, कारण सकाळपासून ती साडी तिच्या अंगात होती. तिने साडीच्या लावलेल्या पिना काढल्या आणि साडी अंगापासून वेगळी केली. आता तिला खूप बरं वाटत होतं. तिने खाली वाकून तिची बॅग ओपन केली आणि त्यात ड्रेस शोधू लागली, पण तिला त्यात ड्रेस दिसतच नव्हते. त्यात फक्त साड्या होत्या. ती साडी बघून पुन्हा नाराज होते, पण आता काहीतरी तर घालावे लागणार म्हणून त्यातून एक साडी काढते आणि त्या साडीकडे पाहत, पण ही कशी नेसतात, मला तर जमतच नाही, काय करू असा ती विचार करत असतेच की रूमचा दरवाजा ओपन होतो. त्या आवाजाने अवनी तिकडे पाहते तर तिला समोर अनिकेत दिसतो. हे अचानक घडल्यामुळे दोघं गोंधळतात. दोघांना काहीच कळत नाही. पण जसे लक्षात येते तसा अनिकेत पाठमोरा उभा राहतो आणि त्याला तसे बघून तर अवनी थरथर कापायला लागते, कारण काही वेळापूर्वी तोच ओरडून किती रागाने बाहेर गेला होता हे तिने पाहिले होते आणि आता तर ती त्याच्याच रूममध्ये साडी बदलत होती. तिच्या लक्षात येता तिने तिच्या अंगाभोवती दोन्ही हात क्रॉस केले आणि पाठमोरी उभी राहिली. अनिकेत घरी आला याकडे आईचे लक्ष होते आणि तो रागाने पुन्हा त्याच्या रूममध्ये गेला आणि त्या त्याला थांबवण्याचा प्रयत्न करत त्याच्या मागे आल्या. तोपर्यंत तो आत निघून गेला. त्या पण घाईतच आत आल्या तर दोघेही पण पाठमोरे उभे त्यांना दिसले. अनिकेत काही न बोलता पुन्हा बाहेर निघून गेला. तो जाताच आतूने दरवाजा बंद केला आणि त्या अवनीच्या समोर येऊन उभ्या राहिल्या. काय झाले बाळा? ते आतू मला साडी नेसता नाही येत. आतू हसत, अगं आधी सांगायचे ना, मी मदत केली असती तुला. बरं असू दे, दे तुझी साडी, मी समजावून सांगते तुला कशी नेसतात ते. हळूहळू जमेल तुला.
आणि आतू तिला साडी कशी नेसतात ते सांगत असतात आणि नेसवून सुद्धा देत असतात. काही मिनिटातच आतूने अवनीला छान साडी नेसवून दिली. तू हे सगळं सामान आवरून बॅगमध्ये ठेव, एवढं बोलून आतू बाहेर निघून गेल्या. अवनीने एक एक कपडे गोळा करून घडी केले आणि तिच्या बॅगमध्ये व्यवस्थित ठेवले. सगळं ठेवून झाल्यानंतर अवनी बाहेर आली. आतूने भाजी फोडणीला टाकली. शेवभाजी त्या बनवत होत्या. अवनीसुद्धा त्यांच्या मागे येऊन उभी होती आणि पाहत होती आतू काय करताय ते. आतूने काही मिनिटातच भाजी पोळी बनवली. तोच अनिकेतसुद्धा बाहेरून आला. तो येताच आईंनी आणि अवनीने जेवणाचं सगळं सामान हॉलमध्ये आणला आणि ते जेवायला बसले. अवनी तर खूप घाबरली होती, कारण अनिकेत तिच्या अगदी समोरच बसला होता. आतू तिच्याकडे पाहत, अवनी बाळा घाबरू नकोस, जेवण कर. तशी अवनी शांतपणे जेवायला लागली. जेवण करत होती पण भाजीपोळीपेक्षा अनिकेतची भीतीच खाते की काय असे तिला वाटत होते. आता सगळेच असल्यामुळे आतू मुद्दाम विषय काढतात, अवनी बाळा तुला साडीमध्ये जमत नसेल तर तू कुर्ता पॅन्ट घालत जा आणि असंही तुला साडी नेसता येत नाही. अवनीला सुद्धा बरं वाटतं की आतूने तिला समजून घेतले. ती अनिकेत समोर काही बोलत नाही पण मान हलवून हो म्हणते. अनिकेत जरी काही बोलत नसला तरी त्याचे लक्ष होते आई आणि अवनी काय बोलताय याकडे आणि तो एक दीर्घ श्वास घेत, आई लग्नानंतर तू साडीच नेसायची ना आणि आता सुद्धा तू साडीच नेसते, मग तिला का ड्रेसची परमिशन देतेय, ती सुद्धा साडी नेसेल. तिच्या घरी घालत असेल ती काही पण, पण इथे ती साडीच घालणार. लग्न झालंय ना मग एका सुनेचे कर्तव्य तिला पार पाडावे लागतील. त्याचा आवाज ऐकून अवनी तर घाबरून अंग चोरून घेते. तिला तसे घाबरलेले बघून त्याची आई त्याच्यावर आवाज वाढवत, अनिकेत ही काय सांगायची पद्धत आहे का? आणि हे ओरडून सांगण्यापेक्षा तू शांतपणे सांगितले असते तरी चालले असते. तुझ्या मोठ्या आवाजाची सवय आहे मला. पण अवनीला नाही आहेस बघ तुझ्या आवाजाला किती घाबरते ती. अनिकेत त्याच्या आईकडे रागाने पाहत, आई तू माझी आई आहेस की तिची? माझ्याकडून बोलायचे सोडून तू मलाच ऐकवत आहेस. हे बघ मी तुमच्या दोघांची आई आहे आणि मुलं कुठे चुकताय त्यांना सांगणे माझे काम आहे. त्यामुळे आता तू एक शब्दसुद्धा बोलायचा नाही आणि शांतपणे जेवण करून आत रूममध्ये जायचं. यावर अनिकेत काहीच बोलत नाही आणि त्याचे जेवण करायला लागतो. आतूने एक नजर अवनीकडे टाकली तर तिच्या चेहऱ्यावर दिसत होते ती किती घाबरली आहे म्हणून. आतूने तिच्या खांद्याला हात लावला. डोळ्यांनीच सांगू लागल्या, काळजी करू नकोस, मी आहे ना, तू जेवण कर निवांत. अवनी पण शांतपणे जेवण करायला लागते. आतूने अनिकेतला रागवल्यामुळे ते सगळे शांतपणे जेवण करत होते. जेवण झाल्यानंतर अवनी आतूला आवरायला मदत करणार की आतूने तिला काहीच करू दिले नाही. आतूने सगळं आवरलं. नंतर अनिकेतला आवाज दिला तसा तो हॉलमध्ये आला. आईंनी चटई टाकली आणि दोघांना बसायला सांगितले. अनिकेत वैतागत, आई आता काय आहे तुझं? अनिकेत एक शब्दही बोलायचे नाही, शांत बसायचे. यावर तो काहीच बोलत नाही. ते दोघं एकमेकांच्या समोरासमोर तर बसलेले असतात पण एकमेकांना पाहत सुद्धा नाही.
ते गुरुजींनी तुमच्या दोघांच्या हातात पिवळ्या कलरचा धागा बांधला आहे, तो तुम्हाला सोडायचा आहे. अनिकेत वैतागत, आई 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 नको करूच, मी सांगते तसं कर. आई तू का सांगतेय, तुझ्या हाताने तू काढ ना तो धागा. आई हसत, असं माझ्या हातून काढायचे असते तर गृहप्रवेश झाला तेव्हाच काढले असते, पण त्याची पण प्रथा रीतिरिवाज असतात, तसेच काढावे लागते. आता तू अजिबात बोलायचे नाही, शांतपणे मी जे सांगेल ते ऐकायचे आणि धागा सोडवायचा. आता पण अनिकेत खूप जोराने ओरडून बोलत असल्यामुळे अवनीने आता पण अंग चोरून घेतले होते. खूप घाबरत होती ती अनिकेतला. अवनी आधी तू अनिकेतच्या हातातील धागा सोडायचा आणि नंतर अनिकेत तुझ्या हातातील धागा सोडेल. आता तर अवनी एवढी घाबरली होती की तिचे हातपाय थरथर कापायला सुरुवात झाली होती. अगं घाबरू नकोस, सोड तो धागा. अवनीने एक दीर्घश्वास घेतला आणि तो धागा सोडायला लागली. तो सोडत असताना तिच्या नाजूक हातांचा स्पर्श अनिकेतला होत होता, पण त्याला त्याचा काही फरक पडत नव्हता. ती एक एक गाठ सोडत होती, पण खूपच गाठ असल्यामुळे तिला वेळ लागत होता आणि इकडे अनिकेतची दातखिळी घट्ट झाली होती. आता तिने जराही जास्त उशीर केला असता तर तिच्यावर सगळा राग निघाला असता, पण त्याला कितीही राग जरी आला असला तरी त्याला शांत बसावं लागणार होतं, कारण त्याच्या मदर इंडियाने त्याला धमकी जी दिली होती. तिचं सोडून झाल्यावर आईने अनिकेतला सांगतात, आता तू अवनीच्या हातातील धागा सोड. अनिकेत वेळ न वाया घालवता पटापट तो धागा सोडवतो आणि उठून उभा राहतो. आई झालं असेल तर मी जाऊ का बाहेर? अनिकेतला रोज रात्री शतपावली करायची सवय होती. त्यांनी पण हो म्हणून मान हलवली आणि अनिकेत बाहेर निघून गेला. तो जाताच आतू अवनीला सांगतात, तू अनिकेतच्या रूममध्ये जाऊन झोप, मी आहे बाहेर पत्र्यांच्या शेडमध्ये. मी आणि तुझे मामा रोज तिथेच झोपतो, आम्हाला घरात झोप येत नाही. अवनीने पण हो मध्ये मान हलवली आणि ती अनिकेतच्या रूममध्ये आली. पण त्या रूममध्ये येताच तिला धडकी भरली. आतू त्यांचं अंथरूण बाहेर घेऊन गेल्या आणि खाटेवर आडव्या झाल्या. सकाळपासून त्यांची खूप दगदग झाल्यामुळे त्यांना पडल्या पडल्या झोप लागली. अवनी काहीतरी विचार करते आणि त्या रूमच्या बाहेर येते. ती दुपारी हॉलमध्ये झोपली होती, तिथे झोपायचा ती विचार करत असते. अवनीची सकाळपासून खूप दगदग झाली होती. ती खाली आडवी होते आणि सकाळपासून तिच्या आयुष्यात काय काय घडून गेले याचा ती विचार करत होती आणि तो विचार करत असताना तिचे डोळे काठोकाठ भरून येतात. का पप्पा माझ्यासोबत असे वागले असतील? का त्यांनी माझे लग्न एवढ्या लवकर लावून दिले असेल? याचा ती विचार करत रडत असते. अवनीची किती मोठी मोठी स्वप्न होती, तिला तर हे सुद्धा माहिती नव्हते की तिचे स्वप्न पूर्ण होतील की नाही. आणि अनिकेतचा स्वभाव बघून तर तिला नाहीच असे वाटत होते. ती हुदके देऊन रडत असते, कारण हे लग्न तिच्यासुद्धा मनाविरुद्ध झाले होते. या लग्नासाठी ना तिला कोणी विचारले होते ना तिची कुठल्या गोष्टीमध्ये परमिशन घेतली होती. आणि असेही तिचे पप्पा लहानपणापासून तिच्याशी कधी प्रेमाने बोललेले नाही की वागले नाही. त्या घरात फक्त तिची आई, लहान काका आणि काकूच तिच्यासोबत प्रेमाने बोलायचे.
माझ्या घरचे मला सगळे काही माहिती आहे. पण इथे लग्नानंतर पहिल्याच दिवशी माझा नवरा माझ्यावर किती जोराने ओरडला. मी तर त्यांना शांतपणे बोलताना पाहिले नाही. ते पण माझ्या पप्पांसारखा राग करत असतील का माझा? ती उठून बसते. तिचे अश्रू पुसते आणि एक दीर्घ श्वास घेत, आता जे झालंय त्याचा स्वीकार करणे हाच एक पर्याय आहे. लग्न झाले माझे त्यांच्यासोबत. माझे सौभाग्य आहेत अनिकेत. त्यांच्या सुखदुःखात मला साथ द्यायची आहे. आजपासून शेवटपर्यंत त्यांच्यासोबतचे हे नाते निभवायचे आहे. मग ते कसेही वागले तरी एक बायको एक सून म्हणून सगळी कर्तव्य पार पाडायची. असं अवनी मनाशी ठरवते. तोच अवनीला बाहेरून कुणाच्या तरी बोलण्याचा आवाज येतो. ती विचार करत, एवढ्या रात्री कोण बोलत असेल? आतू पण बाहेरच झोपली आहे. मगाशी मामा कुठे दिसले नाही. मामा असतील का? आणि ती उठून बाहेर जाणार होती की तिच्या लक्षात येते, अनिकेत अजून आत आला नाहीये. कदाचित अनिकेत बाहेर असेल तर? आणि त्याचा विचार मनात येताच ती घाबरून तिच्या जागेवर जाऊन झोपते. तोच अनिकेत पण येतो. त्याची आई त्याच्या बाबांना सांभाळत असते. अनिकेत पण त्याच्या बाबांना पकडून नीट बसवतो. त्याच्याकडे पाहत, भूक लागली असेल ना? त्याचे बाबा बडबड करत, हो लागलीये ना भूक. आई तू बस बाबांजवळ, मी आलोच. आणि अनिकेत आत येतो आणि किचनमध्ये जाऊन जेवणाचे ताट घेऊन बाहेर येतो. त्याच्या बाबांच्या समोर ठेवतो. त्याचे बाबा ताटातील पूर्ण संपवतात आणि खाटेवर आडवे होतात. बडबड करत झोपून जातात. ते झोपताच अनिकेत त्याच्या आईकडे पाहत, आई तू पण झोप, बाबांमुळे झोपमोड झाली ना तुझी. त्यावर त्या काहीच बोलत नाही. इकडे आत अवनी जागी असते. बाहेर यायची तर खूप इच्छा असते पण अनिकेतसाठी ती बाहेर येत नाही. आज सकाळपासून अनिकेतची किती चिडचिड होते हे आईंनी पाहिले होते. त्यांनी अनिकेतला आवाज देऊन जवळ बोलावले. तो पण आईजवळ जाऊन बसला. बाळा, जे झालं त्याचा स्वीकार करायला शिक. आधी त्रास होईल पण हळूहळू होईल सवय. यावर अनिकेत त्याच्या आईच्या हातावर हात ठेवत, आई तू या गोष्टीचा अजिबात विचार करू नकोस. झोप, खूप उशीर झाला आहे. एवढं बोलून तो आत निघून येतो. आई पांडुरंगाचे नाव घेत नमस्कार करतात आणि माझ्या पोरांना सुखी ठेव म्हणून सांगतात आणि त्यासुद्धा खाटेवर आडव्या होतात. इकडे अनिकेत आत येतो आणि हॉलचा दरवाजा बंद करतो आणि अवनीकडे न पाहता त्याच्या रूममध्ये जाऊन फ्रेश होतो आणि बेडवर आडवा होतो. रोज त्याला शॉर्ट्स पॅन्टवरती झोपायची सवय असते. त्यालासुद्धा पडल्या पडल्या झोप लागते. इकडे मात्र अवनी जागी असते. पुढे जाऊन तिचे आणि अनिकेतचे नाते कसे असेल याचा ती विचार करत असते. हा विचार करत असताना तिचा कधी डोळा लागतो तिचे तिला कळत नाही. सकाळी अवनी आरामात झोपलेली होती तर झोपेत विसरून गेली होती की तिचे लग्न झाले आहे आणि ती अनिकेतच्या घरी आहे म्हणून. तिला मात्र असे झोपलेले बघून अनिकेतला तिचा खूप राग आला. तो रागाने आत किचनमध्ये गेला आणि एक ताट घेऊन बाहेर आला आणि अवनी जिथे झोपलेली होती तिथे जाऊन उभा राहिला. कसलाही विचार न करता त्याने ते ताट वरून खाली सोडले. वरून ताट जोराने पडल्यामुळे खूप मोठ्याने आवाज झाला आणि त्या आवाजाने अवनी मात्र खडबडून जागी झाली.
तिला आधी तर काही कळलेच नाही काय झाले म्हणून. कसे कळणार ना, किती शांतपणे ती झोपली होती. पण आपल्या हिरोने मात्र तिच्या झोपेचे बारा वाजवले. अनिकेतला समोर बघून अवनी घाबरून उठून उभी राहिली. त्यांच्यासमोर काय बोलावे तिला काहीच कळत नव्हते. तो मात्र कपाळावर आठ्या पाडून तिच्याकडे रागाने पाहत होता. तो पाठमोरा उभा राहत, तुझ्या घरी असेल तुला उशिरापर्यंत झोपायची सवय, पण हे घर तुझे नाहीये, त्यामुळे घरात लवकर उठायचे आणि घरातील कामं करायचे, अनिकेत त्याच्या करारी आवाजात बोलला. आता अवनी चांगलीच भानावर आली होती की तिचे लग्न अनिकेतसोबत झाले आहे आणि त्यांच्या घरी आहे. तिने भीतीने कावडा गिळला आणि तिरप्या नजरेने घड्याळ शोधू लागली. तिची शोधायची वेळ आणि अनिकेतची तिच्याकडे पाहायची वेळ एकच झाली आणि तो पुन्हा त्याच्या करारी आवाजात, साडेनऊ वाजलेत. आणि त्याच्या तोंडून साडेनऊ ऐकून ती तर काही न बोलता त्यांच्या रूममध्ये गेली आणि कपडे घेऊन डायरेक्ट ती बाथरूममध्ये गेली. अनिकेतला घाबरून अंगावर भुरभुर पाणी घेऊन ती काही मिनिटातच बाहेर पडली. आता प्रश्न होता साडी कशी नेसायची, कारण तिला साडी तर नेसताच येत नव्हती. त्यात काल आतूने साडी नेसून दिली होती, पण असे रोज रोज आतूला कसे बोलवणार ना साडी नेसवायला, म्हणून ती तिच्या हाताने प्रयत्न करते. ती चार ते पाच वेळा नेसायचा प्रयत्न करते, पण तिला जमतच नाही. शेवटी ती एक सुस्कारा सोडते आणि रूमच्या बाहेर येऊन आ तू बोलणार की तिचे शब्द तोंडातच राहतात, कारण अनिकेत हॉलमध्ये सोफ्यावर बसून मोबाईल पाहताना तिला दिसतो. ती पटकन आत येते आणि दरवाजाला टेकून, बापरे, मॉन्स्टर तर समोरच बसला आहे, आता आतूला सुद्धा बोलावू शकत नाही. पण आतूंना जर माहिती असते तर आतू स्वतः माझ्याजवळ आल्या असत्या, पण आता समोर दिसत नाहीये म्हणजे कालसारख्या शेतावर गेल्या की काय, असा विचार तिच्या मनात येऊन जातो. ती साडीकडे पाहत, चल अवनी मॅडम, साडी नेसा जशी जमेल तशी. आणि ते नेसायच्या ऐवजी साडी लुंगीसारखी अंगाला गुंडाळते आणि पटापट तिचं आवरून रूमच्या बाहेर येते. एक नजर मॉन्स्टरवर म्हणजेच तिच्या नवऱ्यावर टाकते आणि देवाचे नाव घेते आणि मनात विचार करत, आतू तू का अशी मला एकटीला सोडून गेली? तुझा हा मॉन्स्टर मुलगा माझ्यावर कधी त्याच्या कडक शब्दांचा पाऊस पाडेल सांगता येत नाही. जसे ढगांमधून पाऊस पडतो ना, तसे या मॉन्स्टरच्या तोंडातून कडक शब्दांचा पाऊस पडतो. आणि तिने आता मनात काय विचार केला यावर तिला हसू येते, पण तिचे हसू दाबत नॉर्मल चेहरा करत हळूहळू किचनमध्ये जाते की त्याचा करारी आवाज कानावर पडतो, थांब. तशी ती घाबरून जागच्या जागी थांबते आणि खाली मान घालते. तिच्या मनात पुन्हा विचार येतो, मॉन्स्टर तर मोबाईल पाहत होता, तरी त्याचे लक्ष होते का माझ्याकडे? त्याला कसे समजले मी किचनमध्ये जाते म्हणून? अनिकेतला मात्र तिच्या पैंजणांचा छुमछुम आवाज आला म्हणून त्याने तिला आवाज देऊन थांबवले. काय वाटतं तुम्हाला, अनिकेतने तिला का थांबवले असेल? काय बोलायचं असेल तिच्यासोबत? बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.